सुंदर शाळा हा उपक्रम आणि त्यातच अ, पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा आदर्श जिल्हा परिषद शाळा ढोरखेडा येथे साजरा करण्यात येत आहे आणि अ, यामध्ये बऱ्याच चिमुकल्यांनी भागसुद्धा घेतलेला आहे गणेशोत्सवाचा आणि त्यांनी मातीचा गणपती तयार करणं, त्याला रंगवणं, त्याचा साज सजावट करणं हे सर्व या चिमुकल्यांनी केलेलं आहे. आणि अ, मागे जसा तान्हापोळा साजरा केला होता त्याच पद्धतीने आज अ, गणेशोत्सव हा पर्यावरणपूरक गणेशोत्सव जिल्हा परिषद शाळा ही भरवताना आज दिसत आहे. या चिमुकल्यांनी जे गणपती बनवले आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांनी हे अ, गणपती कसे बनवले आणि त्यांना शाळेमध्ये काय काय उपक्रमामध्ये अ, सहभागी अ, सर हे करून घेत असतात, जाणून घेऊ त्यांच्याकडनं.
बोला.
एक जण बोला कोणतरी पटकन.
माझे नाव श्रद्धा विजय पातळे आहे. इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मा माझ्या टीचरप्रमाणे सांग सांगितल्याप्रमाणे गणेश उत्सव चांगला करत आहेत.
अ, धन्यवाद. अ, पहा, अ, चिमुकल्यांचे शब्द जरी लहान असले तरी अ, त्यांनी जो अ, मातीचा गणपती बनवला आहे आणि त्याला पर्यावरणाचे जे संदेश दिलेले आहेत ते किती सुंदर आणि छान आहेत हे आपण पाहू शकता. आणि अ, नंतर अ, त्याच्यानंतरसुद्धा एक अ, गणपती बनवलेला आहे, त्याच्यासमोर रांगोळीसुद्धा काढलेल्या आहेत, अ, अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे, दीपप्रज्वलनसुद्धा केलेलं आहे. आपण जाणून घेऊ त्या चिमुकलीकडनं.
माझे नाव श्रद्धा दिलीप सावले आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा आहे. टीचरनं सांगितल्यामुळे त्याप्रमाणे गणपती बनवलेला आहे.
अ, धन्यवाद. अ, हा अ, आपण अ, पर्यावरण रक्षणाचे प्रत्येक वेळेस अ, गुणगान करतो, पण पुढाकार अ, कोणीच घेताना दिसत नाही आहे. आणि अ, या शाळेच्या याच्यावरती एक अ, चित्रसुद्धा काढण्यात आलेलं आहे. अ, श्रद्धा कुटे हिने हे अ, चित्र काढलेलं आहे आणि किती अ, छान संदेश दिलेला आहे. स्वच्छ भारत अ, याचं ते चित्र आहे, अ, स्वच्छता की सेवा, आणि अ, खूप छान अ, हे चित्र रेखाटण्यात आलेलं आहे. असाच उपक्रम जिल्हा परिषद शाळा नेहमी राबवत असतात, पण बऱ्याच वेळेला अ, त्यांचं कौतुक करताना आपण कुठंतरी कमी पडत असतो आणि आपण जर अ, ते कौतुक करायला थोडासा पुढाकार घेतला तर नक्कीच जिल्हा परिषद शाळासुद्धा आदर्श जिल्हा परिषद शाळा झाल्याशिवाय राहणार नाहीत. आपण जाणून घेऊ, हा अ, मातीचा गणपती आहे, त्याला कलरसुद्धा केलेला नाही आहे आणि त्यामुळं आपण अ, ओळखू शकता की हा गणपती अ, खरोखर मातीचा आहे आणि पर्यावरणपूरक संदेश देत आहे.
माझे नाव आरुषी अनिल ढवळे आहे.
माझ्या शाळेचे नाव जी प वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे.
अ, पहा, अ, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थीसुद्धा कुठेच कमी नाही येत आणि ते आपल्या कृतीतून आपल्या छोट्याशा हाताने अ, गणपती अ, कसा तयार करायचा, त्यांना सजावट कसं करायचं आणि पर्यावरणपूरक नुसतं बोलून नाही तर आपल्या कृतीतून ते करून दाखवत आहेत.
माझे नाव आरती सखाराम ठोंबरे आहे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा आहे.
अ, तुला ही संकल्पना कशी आली बाळा की अ, आपण हा गणपती तयार करावा?
टीचरनं सांगितलं.
अ, पहा, अ, इथं शिक्षकांच्या प्रत्येक आज्ञेचं पालन हे अ, विद्यार्थी करताना दिसत आहेत. अ, ज्यामुळे अ, टीचरनी जे सांगितलं ते अ, नेहमी ते करत असतात. अ, तसंच अभ्याससुद्धा खूप छान करत असतील असे यातून दिसते.
माझे नाव प्रिया रामचंद्र गावंडे आहे. माझ्या शाळेचे नाव Z P P school Dhorkheda आहे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकते.
अ, त्यानंतर समोर एक अ, गणेशची मूर्ती बनवलेली आहे, त्याला अ, सजावटसुद्धा करण्यात आलेली आहे. जाणून घेऊ आपण.
माझे नाव श्रेया मनीष सावळे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा आहे. आज आमच्या शाळेत गणेश उत्सव साजरा केला करण्यात आला.
अ, पहा, अ, खूप अ, छान या चिमुकल्यांनी अ, गणेश मूर्ती बनवलेली आहेत आणि अ, सहभागही अ, पूर्ण त्यांच्या ताकदीनुसार दिलेला आहे. आपण जाणून घेऊ त्या चिमुकल्याकडनं.
माझे नाव भक्ती गोपाल साले सावले आहे. मी आता तिसरीमध्ये शिकत आहो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा आहे. टीचरना
अ, त्यानंतर अ, समोर अ, एक गणेशाची अ, सुंदर मूर्ती इथं बनवलेली आहे आणि तीसुद्धा पर्यावरणपूरक आहे. आपण जाणून घेऊ त्या चिमुकल्याकडनं.
नमस्कार, माझे नाव संतोषी मोहन गवाणकर आहे. मी इयत्ता सा सहावीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचं नाव Z P P school Dhorkheda आहे.
माझे नाव खुशी संतोष कंवर आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे.
माझे नाव वैष्णवी विष्णू इडोळे आहे. मी आता सहावीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा. हा आमच्या शाळा आमच्या शाळेत गणेश उत्सव साजरा करण्यासाठी टीचरने सांगितल्याप्रमाणे आम्ही चिखलाचा गणपती बनवला. आम्ही आधी शेतात गेलो, मग चिखल आणला, मग आम्ही दोघे मिळून केला आणि नंतर मग तरी त्या सजावट केली, नंतर झालं. धन्यवाद.
अ, पहा, अ, चिमुकल्यांनी अ, किती व्यवस्थित ते सांगितलेलं आहे की आम्ही शेतात गेलो, शेतातली माती आणली आणि तो अ, गणेशाची मूर्ती साकारली, त्याला सजावट केली आणि सर्व जे अ, प्रक्रिया आहे ही त्यांनी केलेली आहे. आणि सोबतच अ, संस्कृतीसोबत विज्ञान जपणारीसुद्धा ही शाळा आहे. आपण बघू शकता डिजिटल शाळा आणि डिजिटल शाळेचे हे सर्व साहित्य इथं आहे. म्हणजे एकीकडे संस्कृतीचा हात आणि दुसरीकडे विज्ञानाला साथ असे या शाळेचे सर्व उपक्रम आहेत. विज्ञानसुद्धा सोबत आणि संस्कृतीसुद्धा सोबत अ, घेऊन ही शाळा चालणारी शाळा आहे. आपण अ, पाहू शकता या चिमुकल्यांनी किती अ, सुंदर ह्या गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत.
संतोष हिंमत मोहन संतोष हिंमत काय म्हणतात रे? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मी इथे शिकत आहो. माझं नाव संतोष हिम्मत गव्हाणकर आहे. मी एका पाचवीमध्ये शिकत आहो.
अ, धन्यवाद बाळा. अ, हे अ, गणपती अ, खूप सुंदर यांनी बनवलेले आहेत आणि प्रत्येक अ, बेंचवरती त्यांनी पर्यावरणपूरक संदेश हे देण्यात आलेले आहेत. आणि अ, जो आपण दुर्वा म्हणतो, हराळी, अ, ती सुद्धा या गणेशाला अर्पण केलेली आहे. आपण जाणून घेऊ त्या चिमुकल्यांकडनं.
माझे नाव कृष्णा राजू सावले. जिल्हा पर जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा इथं मी शिकत आहो. इयत्ता मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. टीचरनं सांगितल्याप्रमाणे आम्ही गणपती बनवला.
हं, धन्यवाद बाळा. अ, पहा, अ, हे चिमुकले अ, किती छान आहेत आणि त्यांचे शब्द जरी लहान असले तरी त्यांची कृती ही नक्कीच अ, कौतुक करण्याजोगी आहे.
माझे नाव अमित गणेश सावळे आहे. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ जिल्हा परिषद व प्राथमिक वरिष्ठ शाळा.
अ, धन्यवाद बाळा. तुला हे अ, गणपती अ, तू कशापासून बनवला आहे?
मातीपासून बनवला आहे.
अ, आणि अ, तुला ही मातीपासून गणपती बनवण्याची संकल्पना कशी आली?
टीचरनं सांगितल्यामुळे.
हं. अ, सर्व विद्यार्थ्यांना अ, गुरु शिष्याचं नातं किती घट्ट असतं हे या आपण चित्रातून पाहू शकतो की टीचरनं सांगितल्याप्रमाणे अ, त्यांनी हे मूर्ती बनवलेली आहेत.
माझे नाव कार्तिक दिगंबर सावळे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझे शाळेचे नाव जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा आहे.
अ, पहा अ, किती छान हे चिमुकले आहेत. अ, त्यांनी अ, गणेशाला पुष्पसुद्धा अर्पण केलेले आहेत आणि पर्यावरणपूरक संदेशसुद्धा हे अ, प्रत्येक टेबलवरती दिलेले आहेत.
माझे नाव श्रेयस मनीष सावळे आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहोत. पर्यावरणपूरक गणेशोत्सव आमच्या शाळेमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. मी काळ्या मातीचा हा गणपती बनवलेला आहे.
हं, धन्यवाद बाळा. अ, पहा चिमुकल्याने किती अ, छान आणि कमी शब्दात आपलं मनोगत सांगितलेलं आहे की पर्यावरणपूरक आणि पर्यावरणपूरक नुसतं बोलून नाही तर करून अ, त्यांनी दाखवलेलं आहे.
माझे नाव कुलदीप शंकर खनपटे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ढोरखेडा आहे. धन्यवाद.
अ, छान अ, गणेशाच्या मूर्त्या यांनी बनवलेल्या आहेत. अ, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
माझे नाव हनुमान गजानन सावले आहे. इयत्ता सहावी शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोरखेडा.
हं, पहा अ, खूप अ, छान गणेशाच्या मूर्त्या यांनी अ, बनवलेल्या आहेत आणि आपण या चिमुकल्यांना प्रेरणा देणाऱ्या शिक्षकांचं सुद्धा कौतुक करायला पाहिजेत की ज्यांनी अ, हा पर्यावरणपूरक संदेश कृतीत उतरवला.
माझे नाव कृष्णा विलास सूर्यवंशी आहे. माझ्या शाळेचे नाव जीप वरिष्ठ प्राथमिक शाळा आहे. मी हे गणपती काळ्या मातीने बनवला.
अ, आपण अ, पाहू शकता की अ, किती सुंदर आणि किती उत्स्फूर्त प्रतिसाद इथलच्या सहभागी विद्यार्थ्यांनी दिलेला आहे की शिक्षकांच्या अ, एका सांगण्यावरनं अ, त्यांनी हे गणेशाचे पर्यावरणपूरक मूर्ती अ, बनवून आणलेले आहेत. आणि अ, एकीकडं संस्कृती जपताना ही शाळा विज्ञानाचंसुद्धा संगोपन करते, आपल्या पाल्यांनासुद्धा ते अ, कसं छान बनवते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की आपली जी शाळा आहे ही बोलकी आहे आणि बोलकी म्हणजे काय अ, नेमकं याचंही अ, तुम्हाला मी स्पष्टीकरण सांगितलं होतं. आणि इथं संदेश पहा किती छान दिलेले आहेत. अ, पुस्तक वाचनाचे फायदे आणि पूर्ण त्या झाडाला फांद्या दिल्या आणि त्याच्यावर एक एक संदेश अ, दिलेला आहे. म्हणजे हे अ, भिंतीचा कोपरासुद्धा बोलतोय आणि मराठी शाळा टिकल्या पाहिजेत हे अ, सुद्धा अ, इथं एका भिंतीवरती मराठी महिने लिहून ही शाळा अ, दाखवून देत आहे.
अ, इथं अ, किती छान संदेश दिलेले आहेत. अ, एकीकडे इंग्लिश अ, महिनेसुद्धा सांगितलेले आहेत आणि अ, या शाळेचा जो अ, स्लॅब असतो तो सुद्धा अ, काहीतरी अ, संदेश देत असतो. अ, पहा, अ, भारताचं भविष्य जे मुले आहेत अ, ती निरोगी मुले ही राष्ट्राची खरी संपत्ती आहे, हा संदेश इथला स्लॅबसुद्धा देतो आहे आणि परिसरसुद्धा छान आहे. अ, वृक्षवल्ली आम्हा सोयरे, अ, इथं झाडेसुद्धा छान लावलेले आहेत आणि अ, संदेशसुद्धा अ, खूपच छान दिलेले आहेत. हसा खेळा पण शिस्त पाळा असा संपूर्ण हा परिसर आहे. अ, खूपच अ, छान उपक्रम आमची जिल्हा परिषद शाळा प्रत्येक अ, वळणावरती राबवत असते. आमच्या शाळेचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. इथल्या शिक्षकांचं, अ, अंगणवाडी सेविकांचं, अ, विद्यार्थ्यांचं, ज्यांनी याच्या यामध्ये संपूर्ण सहभाग नोंदवला, या सर्वांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. एवढं बोलतो आणि मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.